रायगड जिल्हा प्रमुख शिवउद्योग सेना श्री हरीश विठ्ठलराव काळे आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक मित्र परिवार आणि शिवसेना शाखा यशवंतनगर. श्री हरीश काळे, शिवउद्योग सेना जिल्हा प्रमुख रायगड, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सूरज परदेशी, शिवशाही व्यापारी संघटना खोपोली शहर उपाध्यक्ष. शुभेच्छुक डॉक्टर श्री सुनील भाऊ पाटील, माजी नगराध्यक्ष तथा गटनेते खोपोली नगरपालिका. गुटखा साठा पकडण्यासाठी रिपब्लिकन सेनेचे स्टिंग ऑपरेशन, पोलिसांच्या कारवाईने गुटखा माफियांचे धाबे दणाणले. खालापूर तालुक्यातील ताकई महड रस्त्यावरील खासगी जागेत अवैध गुटखा साठा असल्याची माहिती रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांना मिळाल्यानंतर गुरुवारी स्टिंग ऑपरेशन करत रिपब्लिकन सेनेने गुटख्याचा साठा पकडून दिला आहे. रिपब्लिकन सेना, अन्न आणि प्रशासन विभाग, खोपोली पोलिसांनी केलेल्या या संयुक्त कारवाईमुळे गुटखा माफियांचे धाबे दणाणले आहेत. महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला विमल पान मसाला, व्ही एन सुगंधित तंबाखू विक्री करण्यासाठी बंदी असतानाही खोपोलीसह खालापूर तालुक्यात पानटपरीवर गुटखा विक्री जोरात सुरू आहे. ताकई महड रस्त्यावरील खासगी जागेतील रूम आणि कंटेनरमध्ये सदर अवैध गुटखा साठा करत असल्याची माहिती रिपब्लिकन सेनेचे कर्जत तालुका अध्यक्ष सुशील जाधव, जिल्हा उपाध्यक्ष सुफियान मुकादम, महासचिव पंचशील शिरसाट, पॅन्थर आर्मी जिल्हा उपाध्यक्ष आशिष खंडाकळे, पनवेल शहराध्यक्ष आरिफ राऊत यांना मिळाली. स्टिंग ऑपरेशन करत ते घटनास्थळी पोहोचले. गुटखाने भरलेला टेम्पोचा चालक फरार झाल्यानंतर रात्रभर घटनास्थळी थांबून राहिले. सकाळी अन्न सुरक्षा अधिकारी पेण विक्रम निकम यांच्यासह तेरा अधिकारी कर्मचारी, खोपोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित वरामळे आणि पोलीस टीमने कारवाई करत दोन खोल्या आणि कंटेनरचे कुलूप उघडले असता अंदाजे लाख रुपयांच्या आसपास मुद्देमाल आणि मालाची वाहतूक करण्यासाठी वापरली जाणारी स्कूटी जप्त केली आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज खोपोली शहराच्या नगर परिषदेच्या हद्दीमध्ये असणारे सासगाव येथील एक अज्ञात जागेवर मोठ्या प्रमाणात जे गुटखा माफिया आहेत, जे तालुक्याला पूर्णपणे माल त्यांनी विक्री करतात आणि तिथे एक गोडाऊन रिपब्लिकन सेना आणि पॅन्थर मा पॅन्थर आर्मीच्या माध्यमातून आणि फूड अँड ड्रगच्या कमिटीच्या माध्यमातून त्यांच्या एक पथक त्यांनी नेमलेलं, त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी रात्रीचे आम्ही दोन वाजता पोहोचलो. पूर्ण पाहणी केल्यानंतर आम्हाला तिथं मोठ्या प्रमाणात गुटखा आढळून आला आणि नंतर मग आम्ही कायदेशीर कारवाई करायला सुरुवात केली. आमच्यासोबत खालापूरचे पोलीस होते, खोपोलीचे पोलीस होते, त्यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी एंट्री केली. एंट्री केल्यानंतर आम्हाला कळलं की या ठिकाणी अनधिकृतपणे बेकायदेशीरपणे गुटखा विक्रेते मोठ्या प्रमाणात करत आहेत. त्याची माहिती लगेच खा खोपोली पोलीस स्टेशननी पेणच्या फूड अँड ड्रग्स ऑफिसरला दिली. दिल्यानंतर त्यांनी का कायदेशीर का तात्काळ पथक नेमून तिथला जेवढा तो काय पदार्थ होते, तिथं जे काय जे गुटखा होते ते सर्व जप्ती करण्याचं काम या अधिकारी लोकांनी सगळ्यांनी केलेलं आहे. आणि आमची या ठिकाणी मागणी आहे की तिथली जे ओनर आहेत त्या ओनरला एवढं काय दूध खुला ओनर नाही आहे, त्याच्या जागेमध्ये इतका मोठा स्कॅम होतो आहे आणि त्याला काहीच माहिती नाही असं नाही आहे, त्याचा देखील त्याच्यामध्ये हात असू शकतो, त्याला देखील सह आरोपी त्याच्यामध्ये करावं. आणि ती लँड आहे ते जागेमध्ये जो वापर केलेला आहे, ज्या ज्या गोष्टी त्या ह्याच्यामध्ये वापरलेल्या आहेत त्याचा आपण चौकशी केली पाहिजे. जो टेम्पो असेल, कंटेनर असेल, त्या स्कूटी असतील, जे घरं असतील, ते सर्वच पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. आणि जे आरोपी आहेत त्यातला एक आरोपी आम्हाला डिटेक्ट झाला.
गुटखा विक्री करणारे आरोपी फरार असून यांच्या विरोधात खोपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती अन्न सुरक्षा अधिकारी विक्रम निकम यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.